तू स्वतः पाहिले का पिल्ले ते? होय.
हा, लय भारी.
कसे होते?
लय भारी.
मग आपल्याला आणायचं ना एक.
हा.
हां.
नाही, अजून छोटे ते. आरू म्हणली थोडे मोठे झाले होते.
थोडे मोठे तरी?
एवढेच.
छान छान होते का?
हा.
किती आहेत?
दोन. एक फुटला त्याच्याकडून.
अंड?
हा.
मग आता ते पिल्ले बाहेर आहेत का अंड्यात आहे अजून?
बाहेर आले.
आले का?
हा.
पाहिले का तुम्ही?
हा.
कोणी कोणी पाहिले?
रातले नाही दिसत ते, सकाळी पाहिले मी.
कोणी कोणी पाहिले?
पाहिले मी.
हा?
पाहिले, आरूने पाहिले.
मग हात लावला का तुम्ही त्या पिल्ल्याला?
नाही बाबा.
नाही?
चिमणी होती.
चिमणीने मारलं असतं तुम्हाला?
नाही, चोची हाणल्या असत्या मला.
छान आहे का दिसायला?
हा, लय भारी.
पाळायचे का मग आपल्याला?
हा.
मग आणायचे ना तिच्याकडून.
ती म्हणली थोडं मोठं झाल्यावर देईन तुला.
असं का? जीव लहान आहे का त्यांचा?
हा.
मरतील ते आहे ना धरलं तर? बरं बरं बरं.
त्या चित्रासारखं नाही ते.
मग?
असं धरलं की मरून जात.
मरत आहे का?
हा.
बरं, मोठे झाल्यावर घेऊन
म्हणून त्याला हातात धरावं लागते, असं पॅक नाही दिलं.
मोठे झाल्यावर घेऊन ये मग. हा.
हा हो.
एक आणतो का दोन आपल्याला?
त्यांच्याकडे दोनच आहे, एकच आणतो मी.
एक आणतो. चालतं, करा अभ्यास करा.
आणि दोन घेतले तर त्या ती चिमणी आपल्याला तो सांगेल.
एकच आणायचं, एक चिमणीला ठेवायचा ना खेळायला.
हा.
आहे की नाही?
हा.
चिमणीसोबत पाहिजे ना खेळण्यासाठी एक.
हा.
बरं.
पापा, माझी झाली एक लाईन.